नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक सहा मे दोन हजार चोवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली एकावन्न क्विंटल, कमीत कमी दर आलेत पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा हजार रुपये, सरासरी दर आले सात हजार पाचशे रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली चौदा हजार सातशे नग, कमीत कमी दर आले सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आले आठशे रुपये, सरासरी दर आले सातशे रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली सहा हजार क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार दोनशे रुपये, सरासरी दर आले एक हजार पाचशे रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली सहा हजार नऊशे तेवीस नग, कमीत कमी दर आलेत पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आलेत एक हजार पाचशे रुपये, सरासरी दर आलेत एक हजार रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर आलेत एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार रुपये, सरासरी दर आले दोन हजार रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली एक लाख सत्तावीस हजार सहाशे बावीस नग, कमीत कमी दर आलेत आठ रुपये, जास्तीत जास्त दर आलेत पंचवीस रुपये, सरासरी दर आलेत सोळा रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली नऊशे पन्नास नग, कमीत कमी दर आले सात रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आलेत नऊ रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली एकोणीस हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले दहा रुपये, जास्तीत जास्त दर आलेत वीस रुपये, सरासरी दर आलेत पंधरा रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली दोनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच हजार रुपये, सरासरी दर आले चार हजार पाचशे रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली पाचशे छप्पन क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार रुपये, सरासरी दर आले दोन हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती चांदवड. आवक आलेली सातशे अठ्ठ्याऐंशी नग, कमीत कमी दर आले सहा रुपये, जास्तीत जास्त दर आले चौदा रुपये, सरासरी दर आले बारा रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली तीन हजार सहाशे नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले वीस रुपये, सरासरी दर आले पंधरा रुपये. बाजार समिती कामठी. आवक आलेली तीन क्विंटल, कमीत कमी दर आले तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार रुपये, सरासरी दर आले तीन हजार पाचशे रुपये. बाजार समिती हिंगणा. आवक आलेली चार क्विंटल, कमीत कमी दर आले तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच हजार रुपये, सरासरी दर आले चार हजार रुपये. बाजार समिती रत्नागिरी. आवक आलेली दोन हजार आठशे पन्नास नग, कमीत कमी दर आले एक हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार शंभर रुपये, सरासरी दर आले एक हजार नऊशे रुपये. धन्यवाद.